दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
डिसेंबर महिना म्हटलं की नाताळ आणि नववर्षाची चाहूल सुरू होते. ख्रिश्चन बांधवांमध्ये नाताळ सणाची लगबग सुरू झाली असून नववर्षाच्या स्वागताच्या जय्यत तयारीत ख्रिस्ती बांधव गुंतले आहेत. नाताळच्या पार्श्वभूमीवर माणगाव शहरसह इतर ठिकाणी क्रिसमस कॅरोल सिंगिंग सध्या सुरू असताच रविवार दिनांक बावीस डिसेंबर रोजी ख्रिस्ती बांधव एकत्रित येऊन एकजुटीचा संदेश घरोघरी जाऊन देत आहेत. त्यामुळे एक प्रकारे नाताळ सणाचा माहोल तयार झाला आहे. माणगावात ख्रिसमस साजरा केला जातो. येत्या पंचवीस डिसेंबरला नाताळ उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यामुळे नाताळ सणाची लगबग आणि जय्यत तयारी पाहायला मिळत आहे. येत्या दोन चार दिवसांवर नाताळ सण आणि नववर्षाचे स्वागत जल्लोषात केले जाणार आहे. संपूर्ण बाजारपेठ नाताळ सणाच्या चाहुलीने सजून गेली आहे. माणगाव शहरसह तालुक्यातील मडेगाव, जांभूळवाडी, इंदापूर तसेच तळा, त्याचबरोबर म्हसळा या सर्व भागातील ख्रिस्ती बांधव सध्या या माहोलमध्ये रंगून गेले आहेत. नाताळमध्ये सांताक्लॉज सर्वांचे आकर्षण ठरत असतो. लहान मुलांना चॉकलेट खाऊ देऊन एक मनोरंजनात्मक असा संदेश या निमित्ताने देत असतो. सध्या सर्वत्र नाताळमय वातावरण तयार झाले आहे. जिंगल बेल जिंगल बेल जिंगल ऑल द वे ची धून गात शहरातील ख्रिश्चन बांधवांनी ख्रिसमस सणास सुरुवात केली आहे. दरम्यान सदर कॅरोल सिंगिंगच्या वेळी परिसरातील ख्रिस्ती बांधवांसोबत सर्व विकासदीप संस्थेतील माणगाव फादर थॉमस शिकवेरा, फादर मॅथ्यू कोर्तिरील, तळा येथील जनसेवा संस्थेतील फादर निक्सन आणि फादर लुकास यांनी आपली उपस्थिती दर्शवून प्रार्थना करून कॅरोल सिंगिंग धार्मिक उपक्रमास चालना दिली. lokshakti लाईव्हसाठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.